राजा हरला काय, राजा जिंकला काय, राजा राजा असतो, निष्ठेत तडजोड नाही. सध्या या स्टेटसची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे ऑपरेशन टायगरचंही वारं जोरदार वाहत आहे. ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून शिंदेच्या शिवसेनेनं ठाकरे गटाला जेरीस आणलंय. ठाकरे गटाचे अनेक नेते सध्या शिंदे गटात सहभागी होत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला धक्क्यामागून धक्के दिले जात आहेत. शिंदे गटाने आता कोकण नंतर आपला मोर्चा पुण्याकडे वळवला असल्याचं बोललं जात आहे. पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेचे नेते उदय सामंत यांची एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट घेतल्याचं समोर आलंय. यामुळे रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमध्ये नाराज असल्याच्या चर्चा जोर धरतायत. पण धंगेकरांच्या नाराजीचं नेमकं कारण काय सांगितलं जातंय? धंगेकर शिंदेच्या शिवसेनेत खरंच प्रवेश करणार का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhangekar काँग्रेसमध्ये नाराज असल्याचं बोललं जातं, याचं कारण म्हणजे पुण्यातील काँग्रेसची नवी टीम. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलल्यानंतर पुणे शहर काँग्रेसमध्येही बदल करण्यात आले. पुण्यातील काही विधानसभा मतदारसंघांच्या निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली, पण यामध्ये रवींद्र धंगेकरांना मात्र वगळण्यात आले. पुण्यातील शिवाजीनगर, पर्वती, वडगाव शेरी, कोथरूड, पुणे कॅन्टोन्मेंट, हडपसर, कसबा या विधानसभा मतदारसंघात निरीक्षक आणि सहाय्यक निरीक्षकपदी पक्षाकडून नियुक्त करण्यात आल्यात. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार या नियुक्त्या करण्यात आल्यात. वडगाव शेरीची जबाबदारी माजी आमदार बाळासाहेब शिवरकर, कोथरूडची जबाबदारी सुनील शिंदे, शिवाजीनगरची जबाबदारी माजी आमदार रमेश बागवे यांचे पुत्र आणि माजी नगरसेवक अविनाश बागवे, पर्वतीची जबाबदारी माजी नगरसेवक संजय बालगुडे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात निरीक्षकपदी माजी आमदार दीप्ती चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर हडपसरसाठी सुनील यादव यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. अशातच कसबा मतदारसंघाची जबाबदारी ही पक्षातील नेते आणि महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेसचे विद्यमान सरचिटणीस अभय छाजेड यांच्यावर सोपवण्यात आली आहे. मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत धंगेकर यांनी विजय मिळवला. त्या काळात धंगेकर हे पुणे काँग्रेसचा चेहरा बनत असल्याचं पाहायला मिळालं. पण पुढे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर धंगेकर हे बॅकफुटवर आल्याचं पाहायला मिळालं. अशातच धंगेकरांनी 2 दिवसांपूर्वी भगवा गमजा आणि भगवी टोपी परिधान केलेला एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. यावर शिंदे गटाचे आमदार मंत्री उदय सामंत यांनी सूचक प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. धंगेकर यांनी जो भगवा गमजा गळ्यात घातलाय त्यावर जर धनुष्यबाण आलं तर आम्हाला अजून आवडेल. यासोबतच धंगेकरांसारख्या सर्वसामान्य माणसाला जर ताकदीनं काम करायचं असेल तर एकनाथ शिंदेशिवाय पर्याय नाही असं म्हणत धंगेकरांना निमंत्रण दिल्याचंही सामंतांनी सांगितलंय.
धंगेकरांच्या गळ्यातील भगवा हा रंग महाराष्ट्र धर्माची ओळख असून त्यात गैर काहीच नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. शिवसेना, मनसे, काँग्रेस असा राजकीय प्रवास केलेले रवींद्र धंगेकर हे धनुष्यबाण हाती घेणार हे आता निश्चित मानलं जात असून तसं वातावरणही तयार केलं जात आहे. कारण 2 दिवसात कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून निर्णय जाहीर करणार असल्याचं स्वतः धंगेकर यांनी माध्यमांसोबत संवाद साधताना बोललंय. तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असं धंगेकरांनी सांगितल्यानंतर सुषमा अंधारे यांनी देखील म्हटलंय की 2 दिवसात चर्चा करून निर्णय घेणार याचा अर्थ त्यांचा निर्णय झाला असेल, आता फक्त कार्यकर्त्यांना सांगणं बाकी असेल. राजकीय नेत्यांकडून येणाऱ्या प्रतिक्रियांमध्ये किती तथ्य आहे हे येत्या काही दिवसात कळेलही, पण रवींद्र धंगेकर मात्र या सर्व भेटीगाठीच्या प्रकरणावर सारवासारव करत असल्याचंही आता पाहायला मिळतंय. कारण 30 जानेवारीला धंगेकरांनी उपमुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतलेली. त्या भेटीबद्दल माध्यमांनी धंगेकरांना विचारलं असता मी अजित पवारांना देखील भेटलो होतो, माझी काही कामं रखडलेली त्यासाठी मी भेट घेतली, पण एकनाथ शिंदे यांच्या भेटीबाबत लगेच बातमी बनली असं धंगेकर म्हणाले. दरम्यान उदय सामंत यांनी काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलेलं, ज्यामध्ये ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून एक मोठा नेता आमच्या पक्षात येणार असून एकनाथ शिंदेसोबत त्या नेत्याची चर्चाही घडवून आणल्याचं सामंत म्हणालेले. त्यामुळे तो नेता म्हणजे रवींद्र धंगेकरच असल्याचं आता बोललं जात आहे. तर मागे जेव्हा धंगेकरांनी शिंदेंची भेट घेतली त्याचवेळी धंगेकर हे पक्षप्रवेश करणार होते असंही सांगितलं जात आहे. पण दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपकडून धंगेकरांच्या पक्षप्रवेशाला विरोध असल्याचीही कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण धंगेकरांनी जर आता काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला तर आगामी महापालिका निवडणुकांमध्ये धंगेकर यांचा हा निर्णय काँग्रेसच्या मित्र पक्षातील नेत्यांना जड जाऊ शकतो असंही बोललं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता धंगेकरांसाठी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय हा योग्य ठरू शकतो का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.